नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? आपलं पुन्हा एकदा बाईच्या कट्ट्यावर सहर्ष स्वागत आहे. बाईच्या कट्ट्यावर तुम्ही नवीन असाल तर माझे मागचे व्हिडिओ जाऊन बघा. तुम्हाला आवडेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चहा आणि खारी घेऊन लवकर या, कारण आपण गप्पांना सुरुवात करतोय. तर आज बाईच्या कट्ट्यावर आपण निवडला एक असा विषय की तो माझ्या आणि तुमच्या निगडीत आहे आणि सर्वांनाच म्हणजे आपल्या सर्वच मैत्रिणींना यातून जावं लागतं. तर चला सुरुवात करूया. आज आपण बोलूया सासरी गेल्यावर आलेला ताण, कारण तो ताण आपण सहसा कोणासोबतही शेअर करत नाही. तो ताण छोट्या छोट्या पद्धतीने का नाही पण तो मनावर वाढत जातो. तर चला गप्पा रंगूया. सासरी पाऊल टाकलं की मुलीला सगळेजण एक हा प्रश्न मात्र विचारतात, काय जुळवून घेतलं की नाही? पण का कोणी तिला हा प्रश्न विचारत नाही की तू कशी आहेस बाई, तुझ्या मनात काय आहे, तुझे विचार कसे आहेत आणि तुला काय हवंय? दररोज छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगण्यात येते. कसं बोलायचं, कसं वागायचं, कुठे बसायचं, कोणाशी किती बोलायचं. वागण्यापासून तर बसण्यापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी नवीन पद्धतीने शिकावं लागतं आणि त्या हळूहळू तुमच्या मनावर ताण निर्माण करतात. आपल्याला कळतही नाही की आपलं थोडं थोडं करून हसणं, बोलणं, अगदी आपण कसं वागतो हे सुद्धा आपण हरवत जातो. तर आज आपण बाईच्या कट्ट्यावर याच न बोललेल्या ताणाबद्दल गप्पा करणार आहोत. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीला एक धडा मात्र शिकवला जातो, समजून घे, सहन कर. कधी कधी आपण इतकं हो हो करतो की आपणच आपल्या आवाजाला गप्प करतो. सासू म्हणते हे असं कर, सासरे बुवा म्हणतात असं बोलू नकोस, नवरा म्हणतो सगळं नॉर्मल आहे, थोडं ऍडजस्ट कर. पण प्रश्न मात्र एकच उरतो, या सगळ्यात मी कुठे आहे, माझी ओळख काय आहे? हेच ते आपल्या प्रॉब्लेमचं मूळ कारण आहे, स्वतःला हरवणं. आपण आपल्या हक्काच्या गोष्टी मागायला सुद्धा अपराधीपणा वाटतो. स्वतःसाठी जर वेळ काढला तर कुटुंबातले म्हणतात की तुझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही आहे.
पण खरी गोष्ट ही आहे की जर एक स्त्री आनंदी असेल तर संपूर्ण घर आनंदी असतं. म्हणून स्वतःला कधीही हरवू नका. मैत्रिणींनो, तुम्हीही या ताणामधून जात असाल तर तुम्हाला मी छोट्या छोट्या टिप्स सांगते, त्या नक्की फॉलो करा. पहिलं म्हणजे स्वतःसाठी थोडा वेळ जरूर काढा. दिवसातून थोडा वेळ तुमच्यासाठीच असला पाहिजे. न मुलं, न आई बाबा, न सासू सासरे, न नवरा, तुम्ही फक्त स्वतःसाठी वेळ काढायला हवा. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून चालायला जा, पुस्तकं वाचा, तुमच्यासाठी जे मजेशीर असेल अशा गोष्टी करा, गप्पा मारा, मैत्रिणींना भेटा, तुम्हाला नक्की चांगलं वाटेल. दुसरी गोष्ट, तुमच्या मनामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असेल, जे काही इश्यूज असतील ते दाबू नका. तुम्ही एखादी असं रिलेशन जरूर बनवलं असेल जे तुमच्या खूप जवळचं आहे. एक चांगली मैत्रीण असेल, कधी कधी आईसोबत बोलत असाल, कधी तुमच्या बहिणीसोबत बोलत असाल. एक असं नातं निवडा ज्याच्याशी तुम्ही मन मोकळेपणे बोलू शकता आणि तुमचे सगळे प्रश्न, सगळ्या ताण त्यांच्याशी संवाद साधा. तुम्हाला खरंच खूप मनमोकळं वाटेल आणि कधीही तुमचे प्रॉब्लेम शेअर करा, सांगा, मनात दाबून ठेवू नका, कारण मनात दाबून ठेवून ठेवून तो एक डोंगर बनेल आणि तो तुमच्या मेंटल हेल्थसाठी बिलकुल चांगला नाही आहे. आणि शेवटी एक तिसरी आणि महत्वाची गोष्ट सांगेल, हे मला योग्य वाटत नाही हे सांगायला कधीही घाबरू नका, कारण समजूतदारपणा जर एकतर्फी असेल तर तो समजूतदारपणा नसतो, तो एक अन्याय असतो. हे नक्की फॉलो करा आणि बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होतात. मैत्रिणींनो, आपण कितीही मजबूत असलो तरी आपल्याला सतत कधी ना कधी तर वाटतं की आपल्याला कोणीतरी समजून घ्यावं. तुम्हालाही जर असंच वाटत असेल की तुमच्या सासरचा ताण हा एक तुमच्या आयुष्यातला भाग झाला आहे, तर तुम्ही इथे बाईच्या कट्ट्यावर येऊन तो मोकळा करू शकता. जर तुमच्याकडे असं कोणीही व्यक्ती नाही आहे, असं एक कोणतंही रिलेशनशिप नाही आहे ज्याच्यासोबत तुम्ही मनमोकळेपणे बोलू शकता, तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये येऊन आपल्या मनातलं मन मोकळेपणे बोलू शकता. तुमचे मत, तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण एका बाईने जर दुसऱ्या बाईला समजून घेतलं की एक ताकद निर्माण होते. आणि हो, हा व्हिडिओ एखाद्या तुमच्या बहिणीला, मैत्रिणीला किंवा अशा स्त्रीला नक्की शेअर करा ज्याला तुम्हाला वाटत असेल की हे ऐकण्याची गरज आहे आणि जाणवण्याची सुद्धा.
बाईच्या कट्ट्यावरती अशाच नवीन नवीन खऱ्या आणि न बोललेल्या गोष्टी ऐकायच्या असतील आणि माझ्यासोबत गप्पा रंगवायच्या असेल तर बाईच्या कट्ट्याला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.